नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रागाच्या भरात आता राया जोरजोरात कुऱ्हाडीने लाकडं तोडत असतो. आता लगेच मंजिरी अंगणात रायासाठी जेवणाचं ताट घेऊन येते आणि बघते तर काय, राया खूपच रागाने लाल झालेला असतो आणि रागाच्या भरात जोरजोरात कुऱ्हाडीने लाकडं तोडत असतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया हा सगळा माझ्यावरचा राग या लाकडांवरती काढतोय, पण मला काहीही करून रायाशी बोलावं लागेल, त्याची समजूत काढावीच लागेल. पण कसं बोलू मी रायाशी, तो तर खूपच रागावलेला आहे. नाही नाही, मला काही करून रायाचा राग शांत करावाच लागेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच हसतच रायाला म्हणू लागते, राया अरे हे बघ, मी तुझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आले, चल बरं पटकन 2-3 घास खाऊन घे, भूक लागली असेल ना, चल. पण तरी राया काही थांबायचं नाव घेत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे चल बरं ठीक आहे, तुझं काम चालू आहे ना, मग मीच भरवते तुला माझ्या हाताने. असे म्हणून आता मंजिरी लगेच भाजी पोळीचा एक घास घेते आणि रायासमोर धरते. राया मात्र रागानेच मिस फायरकडे बघत असतो आणि लगेच ती लाकडं गोळा करून बाजूला फेकू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय आहे, इथे तुझी मिस फायर तुला जेवायला भरवते आणि तुझं तिच्याकडे लक्षच नाही आहे. तेव्हा लगेच रागाच्या भरातच राया म्हणू लागतो, मिस फायर नाही, आता फक्त मंजिरी आहे, मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू, हे बघ तू हे जे काय वागतोय ना माझ्याशी ते अगदी चुकीचं आहे. अरे मला वचन दिलं होतं ना तू, 7 जन्म तू माझी साथ देशील, मला कधी अंतर देणार नाही, आयुष्यभर माझ्याबरोबर राहशील, मी म्हणशील ते करशील, मग आता का असं करतोय राया, का वागतोय असं, का मला त्रास होईल असं वागतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, ए मंजिरी, या रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दिलेला सबूत राया कधी बी मोडत नाही, पण एखाद्याला जर रायाची गरजच नसेल तर त्याचं राया काही बी ऐकत नाही. जसं मंजिरी तुला या रायाची गरज नाही आहे ना, तसं आता आपल्याला बी कुणाची गरज नाही आणि आपण बी कुणाची पर्वा करत नाही. त्यामुळे तो शब्दही गेला आता उडत. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, राया अरे एवढा राग नको ना धरू, हे बघ मला माहिती आहे माझं चुकलं आहे, मी सांगते ना तुला, खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मंजिरी, चूक तुझ्याकडनं नाही, चूक माझ्याकडनं झाली, कारण मीच तुझ्यावर प्रेम करण्याच्या लायकीचाच नव्हतो, मलाच कळून चुकलं नाही कसं, कारण मी तुझ्या लायकीचाच नाही आहे. तू कुठे मिस फायर, आकाशातला चंद्र आणि मी इथे ओढ्यातला काजवा, तू हिरा आहेस मंजिरी आणि मी कोण, एक काचेचा तुकडा. मला हे कळलं नाही ना, माझी लायकी काय हे मला समजलं नाही, मी चूक केली तुझ्यावरती प्रेम करून, पण या रायाला त्याची लायकी आता समजली. त्यामुळे मंजिरी आता या रायाबरोबर ना मुळात म्हणजे तू बोलूही नको, तू इकडनं जाऊ शकते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे का स्वतःला दोष देतोय, हे बघ असं काही नाही आहे, तू खरंच एका उजळत्या सूर्यासारखा आहे, तुझं तेज जर कुणावरती पडलं ना तोही उजळून निघतो, असा आहेस राया तू. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तुला बरं वाटावं, तुला त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं बोलत नाही आहे, जे खरं आहे ना तेच बोलतोय आणि हेच खरं आहे. सटवाई पाचीच्या दिवशी माझं नशीब लिहायलाच विसरले. नाही नाही, मीच कम नशीबवान आहे, कारण मी ज्याच्या कुणावरती प्रेम करतो ना ते ती माझ्यापासनं कायम दूरच निघून जातात. आता तुला सांगतो मंजिरी, इतका कसा कमनशीबवान आहे मी. लहानपणापासनं मी माझ्या आईबापांवरती प्रेम केलं, माझा बाप माझ्यापासनं दूर गेला आणि माझी आई ती माझ्यापासनं कायमचीच दूर झाली. ती हरवली तर जे मी मोठा झालो तोपर्यंत तिचं प्रेम मला कधीच मिळालं नाही. आणि त्यानंतर एकुलता एक माझा लाडका भाऊ किसना दादा, तो आता जगातला मोठा शत्रू झाला आहे माझा. हे बघ, एवढं माझं दुर्दैव आहे आणि एवढं होऊ नये मिसफायर म्हणजे तू मंजिरी, तुझ्यावरती मी अतोनात जीव टाकून प्रेम केलं, पण मला काय मिळालं? तुझ्याकडनंही नकारच मिळाला ना. त्यामुळे मला असं वाटतंय मंजिरी, माझ्या नशिबात ना प्रेमाची भूमिकाच नाही आहे. प्रेम म्हणजे मुळात माझ्यासाठी लिहिलंच नाही आहे. त्यामुळे आता हा राया कधीही कुणावरती प्रेम करणार नाही. प्रेम म्हणजे काय हे राया आता विसरून जाणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे बघ ऐकून घे, असं काही नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असंच आहे मंजिरी, असंच आहे. हा राया कम नशीबवान आहे आणि त्याच्या आयुष्यात प्रेमाला जागाच नाही आहे. असे म्हणून आता राया पुन्हा लाकडं तोडू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं, कशी रायाची समजूत काढावी हेच तिला कळत नाही. तेवढ्यात लगेच आता गावातील सरपंच काही लोक आलेले असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सरपंच तुम्ही आज इकडं कसं येणं केलं? तेव्हा लगेच ते सरपंच म्हणू लागतात, हे बघ राया, आता गणेश चतुर्थी आली आणि गणेश चतुर्थीच्या कार्यक्रमाविषयी सगळ्या गावातून खेळ खेळले जातात आणि याच खेळाच्या स्पर्धेसाठी आम्ही तुझ्याकडे आलो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, म्हणजे कसले खेळ आहेत? तेव्हा लगेच आता गावातील सरपंच म्हणू लागतात, राया अरे यात वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात आणि आम्हाला वाटतंय की आपल्या गावाच्या वतीने या स्पर्धेत तू भाग घ्यावा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सरपंच अहो पण कुठल्या खेळाविषयी बोलताय तुम्ही? तेव्हा सरपंच म्हणू लागतात, चिखल गावातील चिखल कुस्तीबद्दल बोलतोय आम्ही. त्या कुस्तीत रायाने उतरावं अशी गावकऱ्यांची इच्छा आहे आणि गावाच्या वतीने रायाने त्या स्पर्धेत भाग घ्यावा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सरपंच अहो काय बोलताय, तुम्हाला लक्षात येत नाही आहे का? अहो कुठल्या स्पर्धेत उतरायला लावताय तुम्ही? अहो गेले 7 वर्ष आपल्या पंढरपुरातून कोणीही चिखल गावातले चिखल कुस्तीत जिंकलेलं नाही आहे. त्याची काय अवस्था झाली तुम्हाला माहिती नाही आहे का? आणि एवढ्या अशा जीव घेण्या कुस्तीत तुम्ही रायाला उतरवूच कसं शकता? हे शक्यच नाही आहे, कारण ना खेळायला अटी आहेत त्या, ना कसली बंधन आहे. त्यामुळे राया काय हा खेळ खेळू शकत नाही, या स्पर्धेत तो भाग घेऊ शकत नाही. रायाला मात्र मिसफायरचा म्हणजे मंजिरीचा खूपच राग आलेला असतो. त्यामुळे राया लगेच रागाच्या भरात म्हणू लागतो, नाही सरपंच, हा राया तुमचं म्हणणं पूर्ण करायला तयार आहे, राया गावाच्या वतीने या स्पर्धेत भाग घ्यायला तयार आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया उगाच काय बोलतोय तू? अरे गेली 7 वर्ष काय घडले तुला माहिती आहे ना? अरे चिखलवाडीतल्या त्या चिखल कुस्तीत कोणीही जिंकत नाही, कारण चिखलवाडीतील पैलवान किती डेंजर आहे हे तुला माहिती आहे ना राया? अरे मग तरी तू होकार कसा देऊ शकतो? नाही आहे राया, तू या कुस्तीत उतरणार नाही आहे, मी आधीच सांगते. हे बघा सरपंच, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा राया लागतो, नाही सरपंच, मी सांगितलं ना, राया पंढरपुराच्या वतीने या स्पर्धेत भाग घेणार म्हणजे घेणार आणि जिंकून दाखवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे ते पहिलवान कसे डेंजर आहेत तुला माहिती आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, एखाद्याने दिलेल्या नकारापेक्षा दुसरं काय बी डेंजर असू शकत नाही. त्यामुळे राया हा स्पर्धा जिंकणार आणि हा खेळात उतरणारच. तेव्हा लगेच आता गावातील सरपंच म्हणू लागतात, बरं चला आता आपल्या गावचा खेळाडू आपल्याला सापडला म्हणजे आमचं टेन्शन मिटलं, चला आम्ही निघतो, असे म्हणून गावकरी आता तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस राया पुन्हा लाकडं तोडायला सुरुवात करतो. तेव्हा मंजिरी पटकन रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया थांब, अरे काय चालू आहे सगळं, का असं वागतोय तू? अरे माझ्यावरचा राग त्या कुस्तीत का काढतोय तिकडे जाऊन? अरे तुझ्या जीवाला काही झालं तर? गेली 7 वर्ष काय घडलंय तुला माहिती आहे ना? अरे तो लखन्या तो कसा झालाय, त्याला लखवा मारलाय, अरे त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, त्याच्या शेतात ओसाड पडली त्याची जमीन, कोणी काही करायला नाही आहे, त्याचं जाऊ दे, त्याच्या मागच्या वर्षीचा तरणा ताठा एक जवान होता, तोही त्या कुस्तीत उतरला, त्याचं काय झालं तुला माहिती आहे ना? तरीही राया तू त्या स्पर्धेत भाग घ्यायला हो का म्हटलाय? हे बघ राया, तू कितीही नाही म्हण, पण मंजिरी तुला त्या स्पर्धेत उतरू देणार नाही हं. तुझ्या जीवावरती बेतेल असं मी तुला काही करू देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, विजेची तार पेटता अंगार आणि रायाचा वार कधी बी खाली जात नाही. मिसफायर म्हणजेच मंजिरी, तू जरी मला नकार देऊन प्रेमाच्या स्पर्धेत हरवलं असलं ना तरी हा राया अजून हरला नाही. प्रेमाच्या स्पर्धेत हरलेला हा राया चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत जिंकून नाही दाखवलं ना तर नावाचा राया नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया प्रेमात प्रत्येक स्पर्धेत उतरलंच पाहिजे आणि हरलं जिंकलंच पाहिजे असं काहीही नसतं. तू या स्पर्धेत भाग घेणार नाही आहे राया, उगाच माझ्यावरचा राग कुठेही काढू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही तुला काय वाटलं मंजिरी, हा राया हरला डगमगला, पण नाही हा राया जरी हरला असला ना तरी हा राया त्या स्पर्धेत जिंकून दाखवणार दाखवणार. या रायाला कुणाची बी गरज नाही, एखाद्याची हार या रायाला कुठपर्यंत नेऊ शकते हे राया दाखवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही या राया, मी तुला असं काही करू देणार नाही. हे बघ ती स्पर्धा अगदी जीव घेणी, त्यामुळे राया मी तुला त्या स्पर्धेत भाग घेऊ देणार नाही, एवढी मोठी रिस्क मी तुला घेऊच देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, काय गं मंजिरी, तू कोण आहे मला अडवणारी, तुझा माझ्याशी काय संबंध आहे, काय नातं आहे आपलं, सांग ना. आता मंजिरी मात्र गप्प बसते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बोल ना मंजिरी, अगं कुठल्या नात्याने अडवतेस तू मला, तू माझी बायको आहे का माझी प्रेमिका आहे, सांग लवकर. आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मंजिरी आधी आपल्या दोघांमध्ये नातं काय हे ठरव आणि मग मला अडव, मी आता त्या स्पर्धेत उतरणार आणि जिंकणार असे आता रायाने ठरवलेलं असतं. आता मंजिरीला मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, कसं रायाला थांबवावं, मी नकार दिला म्हणून राया रागाच्या भरात उगाच जीवावरती काहीतरी बेतून बसेल. नाही नाही, मला काही करून रायाला थांबवावंच लागेल असा आता विचार मंजिरी करत असते. तर इकडे आता घरात रुजिदा बॅगा घेऊन निघालेली असते. ती नानाजीजीला आवाज देते. त्याच वेळेस हॉलमध्ये पटकन नानाजीजी येतात आणि बघतात तर काय, रुजिदाच्या हातात बॅगा असतात. तेव्हा नानाजीजी म्हणू लागतात, रुजिदा अगं हे सगळं काय आहे, कुठे चाललीस तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, खरं तर नानाजीजी अहो तुमच्यासमोर येऊन माझं तोंड दाखवायची सुद्धा लायकी नाही आहे माझी, मला खरंच खूप वाईट वाटतंय. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं रुजिदा पण झालंय काय ते तरी सांगशील का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आता जीजी नाना तुम्हीच बघा ना, माझी मम्मी आयुष्यभर तुमच्याशी वाईट वागली. अगं जीजी, आयुष्यभर या घरात राहून मम्मीने फक्त आपल्या माणसाविषयी कुरकुड्या केल्यात आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलाय आणि आता तसंही तिची या घरात काही जागा उरली नाही, ती या घरातनं निघून गेली. माझा नवराही मला सोडून गेलाय, माझं असं कोणीच राहिलं नाही, त्यामुळे आता मी या घरात नाही राहू शकत नाना जीजी. म्हणूनच मी निर्णय घेतलाय, मी आता या घरातनं चिवला घेऊन निघाले. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो का रुजिदा, अगं एवढंच ओळखलं का तू आम्हाला? तुझी आई नाही आहे पण आम्ही आई वडिलांसारखं प्रेम केलं आहे. जशी आमच्यासाठी मंजिरी ना तशीच आमच्यासाठी तू ये रुजिदा, आणि मग तू या घरात नाही राहू शकत का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ जीजी तुझं बरोबर आहे गं, पण माझ्या मम्मीमुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे आणि मला आता तुम्हाला आणखीन त्रास द्यायचा नाही आहे गं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ते काही नाही आहे, तुझ्या मम्मीने किती त्रास दिला त्यामुळे तुला काही त्रास होता का म्हणे, तू इकडनं कुठेही जाणार नाही आहे रुजिदा, तू या घरातच राहणार आहे आणि तसंही आता तुला चिवला घेऊन या घरातनं जाताच येणार नाही. आता रुजिदा जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, कारण शशिकलाच्या नावावरती जेवढं काही अर्धा घराचा भाग होता ना ते सगळं घर मी तुझ्या नावावरती करायचा निर्णय घेतला आहे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही जीजी अगं हे सगळं करायची काही गरज नाही, मला नको आहे ते घर. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघितलं रुजिदा, हाच फरक आहे तुझ्या मम्मीत आणि तुझ्यात. अगं तिला सगळं हवं हवं असतं, कधी एकदा हिसकावून घेते वरबाडून घेते दुसऱ्याकडून, असं झालेलं असतं तिला. आणि तू तुला दिलं तरी नाही नको, हे नको ते नको असं करत असते. पण रुजिदा माझा निर्णय झाला, मी पेपर करायलाही टाकलेत. शशिकलाच्या वाट्याला जे काही होतं ते सगळं मी तुझ्या नावावरती करणार आहे, त्यामुळे तुला इथून कुठेही जायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी पण. तेव्हा जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं आमच्यासाठी तू आमचा जीव आहे, जशी मंजिरी आहे तशीच तू आहे, त्यामुळे इथून पुढे असा विचार कधीही करायचा नाही. असे म्हणून आता रुजिदा पटकन जीजीला मिठी मारते. नानाही आता त्या दोघींकडे बघून हसत असतात. तेवढ्यात लगेच धावतच अंगणातनं मंजिरी घरात येते. नाना जीजी नाना जीजी असे ओरडतच आलेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, काय गं मंजिरी, काय झालं, झालं का तुझ्याशी रायाचं बोलणं वगैरे, बोलली का तू, समजावलं का तू त्याला? तेव्हा मंजिरी मग ते नाना जीजी अहो मी रायाशी बोलतच होते. तेवढ्यात गावातील सरपंच आणि काही गावातील लोक आले होते आणि त्यांनी रायासमोर गणेश चतुर्थीला म्हणजे ज्या काही चिखलवाडीतल्या कुस्त्या असतात ना, त्या कुस्त्यात उतरशील का असं विचारत होते आणि माझ्यावरचा राग काढायचा म्हणून रायाने लगेच होकार देऊन टाकला. आणि चिखलवाडीतल्या कुस्त्या कशा आहेत तुम्हाला माहिती आहे ना. आता नाना जीजीलाही धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय रायाने होकार दिला त्या कुस्तीत उतरायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, आपल्याला काही करून रायाला थांबवावंच लागेल, नाहीतर उगाच तो स्वतःच्या जीवावरती बेतून घेईल, असा विचार आता इथे नाना जीजी आणि मंजिरी करत असतात. त्याच वेळेस इकडे आता जयला त्याच्या माणसांनी फोन केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की रायाने स्पर्धेत भाग घेण्यासाठी होकार दिलाय. त्याच वेळेस जय खुश होतो आणि म्हणू लागतो, आता राया संपणार, त्या चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत रायाचा शेवट होणार. तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, एवढं आनंदून उड्या मारायची गरज नाही आहे जय, तो राया आहे आणि तो कधीही जिंकू शकतो, तो काहीही करू शकतो, त्यामुळे उगाच आधीच उड्या मारू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही शशिकला, यावेळेस राया वाचणार नाही, आता त्या चिखलवाडीच्या चिखल कुस्तीत राया संपणार, तसा बंदोबस्त हा जय करणार, असं आता जय आणि शशिकलाने ठरवलेलं असतं. तर इकडे आता रायाने मस्त धान्याची पोत्यांची जी खोली असते ना, त्या खोलीत गणपती बनवण्याचं काम सुरू केलेलं असतं. म्हणजे चिखलापासनं राया आता गणपतीची मूर्ती बनवत असतो. आता रुजिदा आणि तिची छोटी मुलगी कथा दोघी मिळून आता त्याला मदत करत असतात ना. तेव्हा राया आता चिवकडे म्हणजे कथाकडे बघून मस्त गणपती बाप्पाचं गाणं म्हणत असतो. गणपती बाप्पा आले उंदरावर बसून. आता लगेच कथा ही मस्त हसत असते, चिखल खेळत असते. त्याच वेळेस आता नाना येतात आणि म्हणू लागतात, राया अरे हे सगळं काय चालू आहे, अरे काय तू हे चिखल घेऊन काय बसलाय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो मी ना माझ्या घरी दरवर्षी गणपती मूर्ती स्वतःच बनवतो आणि आता मी इकडे राहिलाय ना, म्हणून म्हटलं इकडे पण मूर्ती बनवावी म्हणून बनवायला घेतली. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया हो का, अरे पण मग तू एकटा कसं बनवणार? तेव्हा राया म्हणू लागतो, मी एकटा कुठे नाना, अहो माझी ही भाची कथा ती आहे की माझ्या मदतीला, मस्त गाणे म्हणून बनवतोय आम्ही दोघे. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, हो ना नाना, बघा कसे हात भरवलेत, किती घाण हात केले कथाने. राया ही काही तुला मदत करणार नाही, उलट तुला त्रास देईल, त्यापेक्षा ना मी हिला झोपी लावून येते, चल कथा आपण जाऊया झोपायला, किती हात खराब केले, असे म्हणून आता रुजिदा लगेच कथाला तिकडनं घेऊन जाते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, राया अरे पण गणपती बसवायला अजून खूप उशीर आहे, अजून किती वेळ आहे गणेश चतुर्थीला, तू एवढ्या लवकर का मूर्ती बनवतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो कसं आहे ना, आता मला त्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ना, चिखलवाडीतील चिखल कुस्तीच्या स्पर्धेत उतरायचं आहे ना, त्यानंतर जमतंय नाही जमतंय म्हणून म्हटलं आधीच बनवून ठेवावी.
आता मात्र नानांनाही रायाला काय म्हणायचं हे लक्षात आलेलं असतं. त्याच वेळेस नाना तिथे स्टूलवरती बसतात आणि म्हणू लागतात, म्हणजे काय राया? तेव्हा रायाला तर कुठे काय नाना, काहीच नाही, पण आहे वेळ तर म्हटलं बनवून टाकावं. तेवढ्यात मंजिरी तिकडे आलेली असते. मंजिरी आता दरवाजाच्या आड लपून आता रायाचं आणि नानांचं बोलणं गुपचूप ऐकत असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया मला खरं खरं सांग, तुला आता जे काही म्हणायचं होतं ते मी लगेच ओळखलं या. हे बघ राया, कशाला घेतोय त्या स्पर्धेत भाग? अरे नको घेऊ, त्या चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीच्या स्पर्धेत भाग घेणं सोपं नाही आहे, जीवावरती बेततंय. आणि राया तसंही मला खूप टेन्शन आलं या, त्यामुळे तू नकार दे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाना, माझा निर्णय झालाय. आता या रायाचा सबूत म्हणजे सबूत असतो, काळ्या दगडावरची पांढरी रेघ. आणि एकदा रायाने सबूत दिला की तो कधीही माघारी घेत नाही. त्यामुळे नाना आता या रायाचा निर्णय झालाय, त्याला त्या स्पर्धेत उतरावंच लागेल. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काळजी करू नका, जीजीलाही सांगा काळजी करू नको. हे बघ, हा राया स्वतःची काळजी करायला समर्थ आहे, त्यामुळे नाना जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि नाना जीजी तसंही या रायाची काळजी करायला तुम्ही दोघे सोडून त्याला जवळचं असं कोणीच नाही आहे ना. आता मात्र मंजिरीला वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरीच्या हातातला तांब्या जो असतो त्यावरती छोटंसं फुलपात्र ठेवलेलं असतं, ते खाली पडतं. लगेच नाना आणि राया दोघेही दरवाजाकडे बघू लागतात. लगेच आता त्यांना मिसफायर दिसते, म्हणजे मिसफायर राया आणि नानाचं हे सगळं बोलणं ऐकत असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजिरी तू इकडे काय करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे नाना ते ना राया गणपतीची मूर्ती बनवतोय ना, म्हणून म्हटलं त्याला काही मदत हवी का काय, म्हणून मी आले होते इकडे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, राया मूर्ती बनवतोय ना, उगाच त्याला परेशान करू नको, डिस्टर्ब करू नको, तू जा इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो देवाचं काम आहे, जाऊ द्या, यायचं असेल तर येऊ द्या. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना तुमची परवानगी असेल तर मी इथे बसू शकते का? तेव्हा नाना म्हणू लागतात, ठीक आहे मी चाललोय, तुला बसायचं असेल तर बस, पण रायाला त्रास होईल असं काही करू नको मंजिरी. आणि राया तुला काही चहा वगैरे हवा आहे का? हे बघ मी जीजीला सांगतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाना मला काहीच नको. त्याच वेळेस नाना मंजिरीला विचारू लागतात, तुला काही हवं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नको, मलाही काहीच नको आहे. त्याच वेळेस नाना तिकडनं निघून जातात. मंजिरी आता लगेच पटकन तो तांब्या खाली ठेवते आणि तिथे स्टूलवरती बसते. राया मात्र आता काही न बोलता मूर्ती बनवत असतो, रागानेच मिसफायरकडे बघत असतो. मंजिरी आता रायाकडे बघू लागते. राया तुला काही मदत करू लागू का, मी काही करू का असे विचारत असते, पण राया काही बोलतच नाही. आता मंजिरीला रायाशी कसं बोलावं, काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस रायाच्या गालाला खाजव येत असते, पण त्याचे हात सगळे चिखलाने भरलेले असतात ना. आता राया कसं बसं आपल्या हातानेच असा गालाला खाजू लागतो. आता संपूर्ण गालावरती चिखल लागले असतो. त्याच वेळेस मंजिरी रायाजवळ येते आणि पटकन आपल्या ओढणीने रायाच्या गालावरचा चिखल पुसू लागते. आता मात्र मंजिरी एकटक रायाकडे बघत असते, रायाही प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो.
तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे आता शशिकला आणि जय दोघेही तयारीला लागलेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, आता त्या चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत रायाचा शेवट होणार आणि तो शेवट करणार हा घोरपडे. तसा सगळा बंदोबस्त झालाय. आता लगेच शशिकला म्हणू लागते, फक्त रायाच नाही, त्या घरातील एक एक माणूस मरणार आणि आधी सुरुवात त्या उमापासनं होणार. त्या म्हातारीने मला लय त्रास दिलाय, आधी सुरुवात तिच्यापासनं. त्याच वेळेस इकडे घरी आता लगेच पोलीस येतात. तेव्हा लगेच जीजी नाना सगळे घाबरून जातात. पोलीस कशासाठी आलायत? तेव्हा त्या कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात, इथे उमा कोण आहे? जीजी म्हणू लागते, मी. आता लगेच पोलीस तिला अटक करतात आणि जीजीला इकडे जेलमध्ये टाकतात. राया, मंजिरी सगळ्यांना धक्का बसलेला असतो, जीजीला का आतमध्ये टाकलंय? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या जीजीला विनाकारण का आतमध्ये टाकलंय? काय केलंय तिने? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कारण त्यांच्याविषयी आमच्याकडे तक्रार आली. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय? ती माझी आई आहे, तिने काहीही केले नाही आहे, कोणी केली तिच्याविषयी तक्रार? त्याच वेळेस आता शशिकला येते आणि म्हणू लागते, मी केली तक्रार. आता मात्र सगळेजण शशिकला आणि घोरपडेकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.